नमस्कार. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
Bandu Keni जेवढे आता मागचं इलेक्शन झालं गेल्या आठवड्यात, तेव्हा शेवटच्या निवडणुकीच्या आदल्या दिवशी येऊन दिवा गावात एक त्यांना घोषणा करावी लागली. काय तर जे मंदिर अपूर्ण आहे दिवा गावातील विठ्ठल मंदिर, त्या मंदिराचा खर्च दीड ते दोन कोटी येणार आहे. तो खर्च मुलासाठी त्यांनी पूर्ण करण्याचा दीड ते दोन कोटी खर्च करण्याचा आश्वासन दिले दिवा गावाला. हे एवढं मोठं आश्वासन, दीड दीड दोन दोन कोटीचं आश्वासन देऊन जातात एका रात्री, एका रात्री शेवटच्या रात्री. म्हणजे यांची परिस्थिती काय करून ठेवलेली बघा. अजून आपल्याला तर मला आठ ते दहा दिवस मिळाला पाहिजे होते प्रचारासाठी. मग यांना दाखवलं असतं की बंडूदादा काय आहे आणि तुम्ही कोण आहे. आम्ही काय कोणाला हे करत नाही, पण जर आम्ही आमच्या नाईक साहेबावर कोणी काही असं चिखलफेक केली तर आम्ही जशा तशी उत्तर द्यायला तयार आहोत.
उत्तर द्याल ना ते तुम्ही तुमचं ठरवा. त्यामुळे ही चिखलफेक जी आहे ती इथेच तुर्तास थांबवा, नाहीतर मग आहे ती सगळी प्रकरणं बाहेर काढायला लागतील. मग किती तुमच्या घरातले नगरसेवक डिस्क्वालिफाय होतात ना ते पण बघा. मग परिस्थिती काय येते की तुम्हाला तुमच्या मुलाचं लग्नपत्रिका छापता येत नाही. हा मुलगा माझा आहे हा तुम्हाला सांगता का येत नाही? त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी डीएनए करून सांगावं का तुमचं हे सगळं लपवायला लागतंय. आणि मीनाताई विजय चौगुले कोण आहे ऐरोलीकरांना त्यांनी सांगावं, कारण तुम्ही ऐरोलीमध्ये प्लॉट घेतला या नावाने. ही कोण? तुम्ही तो ऑफिशियली स्वतः डिक्लेअर पण करत नाहीये. ठीक आहे, मीनाताई विजय चौगुले रहिवासी मंडळच्या नावाने हा प्लॉट आहे, स्वतः सिडको आणि पालिकेने माहिती दिली आहे. याचा अर्थ तुम्ही ऍफिडेव्हिट मध्ये पण लपवलंय. मग अशा किती बायका आहेत तुमच्या? आम्ही विचारलं तर आम्हाला ना तिकडे खालच्या पातळीला जायचंय. पण हे सुरुवात त्यांनी केली आहे, याच्यापेक्षा याच्यापेक्षा भरपूर उत्तर आमच्याकडे आहे. पण तुर्ताचे दोन तीन विषय घेऊनच आम्ही शांत राहतोय.
ही जी लढाई सुरू झाली ही राजकीय लढाई आहे, दोन पक्षांची लढाई म्हणून सुरू झाली होती. त्याच्यानंतर हा वैयक्तिक वैयक्तिक स्तरावर हा विषय चालला आहे, हे कितपत योग्य आहे?
हे कितपत योग्य नाही. दोन नेते आहेत आज, दोन्ही राज्यात कॅबिनेट मंत्री आहेत, शिंदे साहेब असतील नाईक साहेब असतील, तो त्यांचा आपापसातला विषय होता. कालची जी तुम्ही मुलाखत बघितली, ठीक आहे, तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही दोन वेळा निवडणूक, चार वेळा निवडणूक नाईक कुटुंबाच्या विरुद्ध हारलात. तुम्ही त्यांनी काय कामं नसतील केली, काय नसतील केली, त्याच्यावर तुम्हाला बोलण्याचा अधिकार होता. पण काल तुम्ही जी पर्सनल वर गेलेला त्याच्यामुळे आज हे प्रत्युत्तर आम्हाला द्यायला लागतं. ते कितपत राजकारणामध्ये योग्य नाहीये.
त्या प्रवक्ते जे आहेत शिंदे गटात, त्यांनी सुद्धा अशा खालच्या पातळीवर टीका केलेली आहे. त्यांना काय प्रत्युत्तर देणार आहेत? महिला त्यांच्या विरोधात उभे राहणार आहेत का?
नाही, ताई जे आहेत त्यांनी काल उत्तर दिलं, त्याला सोशल माध्यम मीडियामध्ये आपण बघितलं असेल, ताईंना अनेक नेटकऱ्यांनी काय उत्तर दिलंय म्हणून. ताईंची किती वर्ष राजकारणात झाली हे माहिती नाही, त्याच्यापेक्षा पन्नास साठ वर्ष नाईक साहेबांची झाली आहेत. त्यामुळे कुठेतरी आज मला वाटतं मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेच्या गटामध्ये एक स्वीकृत नगरसेवक पद येत आहे, त्यामुळे ताईंचा कदाचित तो स्वीकृत नगरसेवक पद घेण्यासाठी शिंदे साहेबांना खुश करण्यासाठी ती स्टेटमेंट असेल.
नायकांना प्रत्युत्तर देण्यासाठी शिवसेनेचे उपनेते किंवा प्रवक्ते समोर आले, मग भाजपकडून का नाही असं तुम्ही समोर आले तुम्ही? आणि तुम्ही आज पत्रकार परिषद घेतात आहे, तुम्ही काय म्हणून घेताय?
मी एक नाईक समर्थक म्हणून मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. मला भाजपचं कुठलंही पद नाहीये. एक नाईक समर्थक माझ्या नेत्याला जो अवमान करेल, अपमान करेल, ते त्याच्यापेक्षा डबल उत्तर माझ्यातर्फे आणि बंडूतर्फे देण्यात येईल.
मग भाजप पक्ष समोर काय येत नाही?
भाजपतर्फे येईल ना, परंतु भाजप एक शिस्तभंग प्रश्न आहे, तो लेवलवर जाणार, त्यानंतर भाजप पण या मैदानामध्ये उतरेल.
पण इथे थांबवताय तुम्ही आता हे सगळं बोलून.
त्यांनी जर अजून सुरुवात ठेवलीच तशी तर अजून चार पाच उदाहरणं त्यांचे आमच्याकडे आहेत, ते सर्व बाहेर काढू. पण हे एवढं निश्चित की त्यांचं नगरसेवक पद रद्द कसं होणार एक नाईक समर्थक म्हणून, कारण त्यांनी ॲफिडेव्हिट मध्ये माहिती दाखवलेली आहे, त्यासाठी निश्चित कायदेशीर लढाई मी लढणार.
शुभम चौगुले यांचे नाव लावलं ते गॅझेटमध्ये लावून लावलेलं आहे असं त्यांचा साधारणपणे चर्चेतून आलं. मग ह्याला तुम्ही कसं चॅलेंज करणार?
हो, आमचं
गॅझेटमध्ये तर कोणी कोणाचं नाव लावू शकतं.
शंभर टक्के तुमचं बरोबर आहे, पण आमचा प्रश्न हेच आहे ना की शुभम चौगुलेला गॅजेटमध्ये लावून लावायची गरज का आली? बरोबर, शुभम चौगुले तुमचा अपत्याने तुम्ही डिक्लेअर करा, हे आम्हाला बोलायचं पण नव्हतं, पण कालची जी तुमची पत्रकार परिषद पर्सनलवर झाली त्यामुळे आम्हाला म्हणजे एखाद्या बापाला स्वतःच्या मुलाचं नाव द्यायला का अडचण येते हे पण त्यांनी जग जाहीर करावं. ह्याच्यात त्यांचा दम असेल तर त्यांनी डीएनए टेस्ट करावं. हेवे दावे झाले संपले आणि हे एक चांगल्या राजकारणाचं प्रबोधन आणि सगळेच नेते जे आहेत मोठे लेवलचे, मुख्यमंत्रीपासून किंवा आमदारपासून ते स्वीकारतात. पण कालची जी त्यांची इंटरव्ह्यू झाली हे कुठेतरी मुद्दामून नाईक परिवाराला, नाईक समर्थकांना डिवचण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि ते पर्सनलवर गेलेले आहेत. जे काल त्यांचे जे उद्गार होते, असं आहे की एक म्हण आहे, ज्यांचे म्हणजे ज्यांचे हात खरीच दगडाखाली असतात त्यांनी हे असं करू नये. आज त्यांनी काल नाईक साहेबांना, नाईक समर्थकांना डिवचलंय, आज त्यांच्या अनेक प्रकाराने बाहेर येत आहे, याच्या पुढेही येणार.